नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आत्ताचा जो विषय आहे आता हा व्हिडिओ पूर्ण प्रत्येकानं पहा, महिलांनी तर जरूर हा व्हिडिओ पहा आणि एकमेकांना शेअर करा. महिलांच्यासाठी पिंक रिक्षा महाराष्ट्रात चालेल का? चालेल. आणि मग ही एक योजना आहे, सर्वसाधारणपणे दहा हजार महिलांच्यासाठी ही योजना आहे, पिंक ई रिक्षासाठी आहे. आता ई रिक्षा म्हणलं की तुम्हाला लायसन लागणार, बिल्ला लागणार, परमिट लागणार, या सर्व गोष्टी लागणार. परंतु महिला बालविकास मंत्रालयानं त्याला मंजुरी दिलेली आहे. आता त्यांची पण परिवहन विभागानं अजून कुठलीही मंजुरी दिलेली नाही, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. महिला बाल विपा विकास मंत्रालयानं दहा हजार महिलांच्यासाठी ही परवानगी दिलेली आहे. म्हणजे त्यांनी एक जबाबदारी घेतलेली आहे की जर महिलांना ह्या पिंक कलरच्या रिक्षा द्यायचं म्हणलं, त्यांचं सबलीकरण करायचं म्हणलं, व्यवसाय निर्माण करायचं म्हणलं तर त्यांना पाठबळ देणं गरजेचं आहे. मग ह्यांना सत्तर टक्के हे वित्तसंस्था लोन करतील, म्हणजे शासन बँकांना नियोजित करेल की एवढ्या बँकांनी बाबा ह्यांना सत्तर टक्के ह्या महिलांना लोन द्यायचं आणि वीस टक्के हे महिला बाल विप विकास मंत्रालय हे वीस टक्के त्याच्यात लाभ देणार आहे आणि दहा टक्के त्या महिलांना भरायचे आहेत. म्हणजे ज्यांना ई रिक्षा चालवायची आहे त्यांनी दहा टक्के मूलधन भरायचं आहे, वीस टक्के हे महिला बाल विपा विकास मंत्रालयाकडून वीस टक्के दिलं जाईल आणि सत्तर टक्के हे बँकेचं लोन राहील. आणि ह्या बँकांची वगैरे अपॉइंटमेंट जी आहे, नियुक्ती जी आहे ते शासनाच्या वतीनं म म्हणजे महिला बाल विकास मंत्रालयाच्या वतीनं त्यांना केली जाईल. शिवाय ज्या ई रिक्षाला मान्यता परिवहन विभागानं दिलेली आहे, जी रिक्षा योग्य आहे, कमीत कमी एक वेळ चार्जिंग केल्यानंतर एकशे वीस किलोमीटरच्या पुढं त्या चार्जिंगवरती चालेल, त्या गाडीची खात्री असेल, अशा कंपनीच्या रिक्षांना शासन ह्या योजनेत भाग घेता येतील. मग आता ह्या दहा हजार महिलांना द्यायचं आहे तर सर्वसाधारणपणे कुठल्या विभागात महाराष्ट्र महाराष्ट्रात किती हे परवाने मिळू शकतील? तर आपलं मुंबईची पूर्व पश्चिम उपनगरं आहेत तिथं सर्वसाधारणपणे चौदाशे मह महिलांना मिळतील.
आणि ठाण्यामध्ये सर्वसाधारणपणे ठाणे जिल्ह्यात एक दहा हजार मि महिलांना मिळतील. पुणे जिल्ह्यात चौदाशे महिलांना मिळतील. नाशिक जिल्ह्यात सत्तर हा सातशे महिलांना मिळतील. नागपूरमध्ये चौदाशे, कल्याणला चारशे, अहमदनगरला चारशे, नवी मुंबईला पाचशे, पिंपरीला तीनशे, अमरावतीला तीनशे, चिंचवडला तीनशे, पनवेलला तीनशे, छत्रपती संभाजीनगरला चारशे, डोंबिवलीला चारशे, वसई विरारला चारशे, कोल्हापूरला दोनशे आणि सोलापूरला दोनशे अशा ह्या दहा हजार ई रिक्षा पिंक कलरच्या ह्या धावतील. ह्या योजनेअंतर्गत मी महिलांना एवढंच सांगणार आहे, ह्या योजनेत महिला बाल कल्याण विभागानं मान्यता दिलेली आहे, पण जर दहा हजाराच्या पुढं लाभार्थी आले, समजा आता मुंबईत पूर्व पश्चिम उपनगरात चौदाशे लाभार्थ्यांना खाली ते मिळणार आहेत, म्हणजे वीस टक्के शासन पैसे देणार आहे त्या कंपनीला. पण जर इथं दोन हजार महिला आल्या तर लॉटरी काढली जाईल दोन हजारपैकी आणि चौदाशे महिलांना दिली जातील, म्हणजे लॉटरी पद्धतीने ते मिळेल, पण तुम्हाला परवाना वगैरे हा लागणार आहे. आता काय बऱ्याचशाच लोकांचा समज आहे ई रिक्षाला परमिट नाही, ई रिक्षांना परमिट नाही, हे गुरु आणखीन ते रिक्षावाले ते काही बी करतात, परंतु कायदेशीर मार्गानं तुम्हाला ह्या मिळतील आणि लवकरच परिवहन विभागाकडून मान्यता ह्या योजनेला मिळेल. म्हणजे परिवहन विभागसुद्धा मान्यता दिल्यानंतर त्यांनाही नोटिफिकेशन काढावं लागतं, हे मात्र कोणी विसरू नका. मी महाराष्ट्रातील महिलांना एवढंच सांगणार आहे की आपणाला व्यवसाय निर्माण झाला पाहिजे, दोन हाताला काम मिळालं पाहिजे. आणि ही दहा हजाराची योजना आम्हीच सादर केलेली होती, अनेक योजना सादर केलेल्या आहेत, चौदा योजना सादर केलेल्या आहेत, त्यातली चार पाच योजना मंजूर झालेल्या आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे योजनेअंतर्गत ते एक पाच सात हजार परवाने आहेत, अबोली रिक्षाचे आहेत, हे पिंक रिक्षाचे आहेत. म्हणजे महिलांना व्यवसाय निर्माण झाला पाहिजे त्या योजनेतून, ह्यासाठी ही योजना आहे. तर महाराष्ट्रातील महिलांनी रिक्षाचे तुम्ही लायसन काढा, बिल्ला काढा, पंधरा वर्षाचे दाखले काढा आणि निश्चित तुम्हाला ई रिक्षासाठी परवाना मिळेल. आणि ह्या योजनेतून तुम्हाला जवळजवळ जर ती तीन लाखाची गाडी असेल तर त्याच्यात तुम्हाला साठ हजार रुपये गव्हर्मेंट भरेल आणि सत्तर टक्के लोन राहील आणि दहा टक्के मात्र तुम्हाला भरावे लागणार आहेत. तर प्रत्येकाने विचार करा, आपणाला जर कुणाला व्यवसाय करायचा असेल आणि ह्या पिंक गुलाबी रिक्षा घेण्यासाठी महिलांनी सुद्धा तयारी केली पाहिजे, तर तुम्हाला व्यवसाय निर्माण होईल. आणि मग तुम्ही पुन्हा म्हणशील आता हे असं मिळतं का, ते टी व्हीमध्ये मंत्री वगैरे काय बी सांगतात, आ ते झालं झालं म्हणून चालणारं ऑनलाईनला भरा, असं दिशाभूल कोण कोणाची करू नका. अजून परिवहन विभागाची मान्यता मिळालेली नाही, पण सरकारनं ह्या योजनेसाठी चांगलं पाऊल उचललेलं आहे. आणि महिला बाल विपा विकास मंत्रालयानं वीस टक्के त्या किमतीच्या वीस टक्के ते आपल्याला देणार आहेत, भरणार आहेत त्यांच्या खात्यावरती. मग तुमचं बँक खातं लागणार, ह्या सगळ्या गोष्टी लागणार कायदेशीर. तर प्रथम प्राथमिक तयारी म्हणून महिलांनी आता मी जे आता ही नावं घेतलेत ह्या शहरातनी एवढेच त्याला मिळणार आहेत. कदाचित जर जास्ती संख्या वाढली, लोकांचे अर्ज भरपूर आले तर लॉटरी पद्धतीने मिळतील, बस एवढाच फरक होणार आहे. तर प्रत्येकानं आता महिलांनी लायसन बिल्ले काढा आणि स्वयंरोजगार लागू करण्याचा प्रयत्न करा. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.